डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
शिक्षण क्षेत्रात बहुमूल्य योगदान देणारे DY Patil ग्रुपचे अध्यक्ष तथा कुलपती डॉ.संजय डी.पाटील यांचा 61 सोहळा मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी साजरा होत आहे. खासदार डॉक्टर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आणि पद्मश्री डॉक्टर DY Patil Dadasaheb यांच्या आशीर्वादाने होणाऱ्या या समारंभाला नोबेल शांतता पुरस्कार विजेते डॉक्टर कैलास सत्यार्थी हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याच्या निमित्ताने नोबेल पारितोषिक प्राप्त व्यक्तिमत्व प्रथमच कोल्हापुरात येत असल्याची माहिती DY Patil अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर RK Mudgal, DY Patil कृषी व तंत्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर K Prathapan व कार्यकारी संचालक डॉक्टर AK Gupta यांनी दिली. DY Patil अभिमत विद्यापीठ कोल्हापूर, DY Patil कृषी व तंत्र विद्यापीठ तळसंदे आणि DY Patil international university Akurdi Pune या तीन विद्यापीठांचे कुलपती आणि 60हून अधिक संस्थांचे अध्यक्ष आणि शिक्षण क्षेत्राबरोबरच कृषी, बांधकाम, हॉटेल, रिटेल, सहकार अशा विविध क्षेत्रांमध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे डॉ.संजय डी.पाटील यांचा 61वा वाढदिवस 18 फेब्रुवारी रोजी साजरा केला जात आहे. कदमवाडी येथील DY Patil हॉस्पिटलच्या मैदानावर दुपारी 3:30 वाजता या सोहळ्याला प्रारंभ होणार आहे. या कार्यक्रमाला शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर DT Shirke, आमदार सतेज बंटी डी पाटील, श्री ऋतुराज संजय पाटील, श्री पृथ्वीराज संजय पाटील, श्री तेजस सतेज पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. या पत्रकार परिषदेवेळी कुलसचिव डॉक्टर VV Bhosale, अधिष्ठाता डॉक्टर RK Sharma, प्राचार्य डॉक्टर महादेव नरके, उपकुलसचिव संजय जाधव आदी उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, कोल्हापूर.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टीमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टीमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते.
म्हणूनच गोकुळचं फर्टीमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.